मित्रांनो, महाराष्ट्रातले कितीतरी नेते आपण बघितले. कोणी मोठमोठं भाषण करतात, कोणी दमदार आंदोलन करतात, तर कोणी सरळ सत्ता खेचून घेतात. पण या सगळ्यांच्या वर उभे आहेत शरदचंद्र पवार. राजकारणात त्यांना चाणक्य म्हटलं जातं. कोणाला पुढं न्यायचं, कोणाला मागं खेचायचं, कुणाचं तोंड कुठं बंद ठेवायचं आणि कुठं उघडायचं, हे सगळं पवार साहेबांच्या डोक्यात कॅल्क्युलेटरसारखं चालतं. पण मित्रांनो, त्यांच्या आयुष्यातला असा एक पैलू आहे ज्याबद्दल फार कमी लोकांना माहीत आहे, त्यांची लव्ह स्टोरी. एकोणीसशे सदुसष्ट साल, शरद पवार साहेबांनी नुकतीच पहिली आमदारकी मिळवली. घरात आनंदाचं वातावरण, पण आईच्या मनात एकच विचार, मुलगा आता आमदार झालाय, पण संसार केव्हा करणार? आई म्हणायची, शरद लग्न करायची वेळ झाली, राजकारण राहील तसंच, पण घर बसवलं नाही तर आयुष्य पूर्ण राहील. साहेब हसत पेपर उचलायचे आणि म्हणायचे, आई अजून वेळ नाही, माझं लक्ष राजकारणात आहे, मला जनतेला न्याय द्यायचा आहे. तेवढ्यात त्यांचे मोठे भाऊ माधवराव यांचा मित्र अरविंद राणे स्थळ घेऊन आले. माझ्या भाचीचं स्थळ, नाव प्रतिभा, सदू शिंदे यांची मुलगी, घराणं भारी, स्वभाव उत्तम, आई खुश. पण sharad pawar? ते म्हणाले, आत्ता नाही, मी तयार नाही. पण आईचा हट्ट प्रचंड होता. कार्यक्रम ठरला, सगळे उत्साहात, आज sharad pawar मुलगी बघायला जाणार. पण मित्रांनो, पवार साहेब वेगळेच होते. सगळे प्रतिभाताईंकडे लक्ष देत आहेत आणि साहेब काय करतायत तर सरळ खुर्चीत बसून पेपर वाचायला सुरुवात केली. सगळे अवाक झाले. आई डोळ्यांनी खुणा करते, अरे निदान बघ तरी. पण पवार साहेबांनी नजर वर करून पाहिलं नाही. त्यांनी प्रतिभाताईंकडे नीट पाहिलंही नाही, पण होकार दिला. हा म्हणजे शरद पवारांची स्टाईल होती, जे करायचं ते असं. एक ऑगस्ट एकोणीसशे सदुसष्ट, मंडपात गडबड, गोंधळ, लोकांची गर्दी, ढोल ताशे, फुलांचा वर्षाव, सगळं काही चालू. सगळे वाट बघतायत, आता लग्न सुरू होईल. पण मित्रांनो, sharad pawar कुठे आहेत? ते कार्यकर्त्यांशी चर्चा करतायत. मतदारसंघातलं काम थांबू नये, लग्न आज आहे पण लोकांची कामं उद्या देखील सुरूच राहतील. मंडपात थांबून बसलेले पाहुणे, सगळं चालू होतं. पण ठरलं होतं यशवंतराव चव्हाण आणि वसंतराव नाईक आल्याशिवाय मांडवात गाठी बांधायच्या नाही. संध्याकाळी पाच वाजता ती आली आणि अखेर sharad pawar व प्रतिभाताई पवार एकत्र झाले. लग्नानंतर प्रतिभाताईंचं वाक्य भारी होतं, आणखी दहा मिनिटं उशीर झाला असता तर मी इथेच बेशुद्ध पडली असते. लग्नानंतर सुरू झाला प्रवास. सुप्रियाताईंचा जन्म झाला. sharad pawar राजकारणात सतत धावपळीत, कधी दिल्ली, कधी मुंबई, कधी बारामती. घरात मात्र प्रतिभाताई खंबीरपणे उभ्या राहिल्या. एकीकडे साहेब राजकारणात सत्तांतर पेलत होते, तर दुसरीकडे ताई घरातलं सगळं सांभाळत होत्या. पवार साहेब आजारी पडले तर त्यांची काळजी, राष्ट्रवादीच्या उमेदवारांचा पराभव झाला तर शरद पवारांना धीर आणि पक्षानं अनेक ठिकाणी विजय मिळवला तर पाठीवर हात.
sharad pawar उघडपणे रोमॅन्टिक नव्हते, I love you वगैरे बोलणं त्यांचं काम नव्हतं, पण मित्रांनो, प्रेम दाखवायची त्यांची पद्धत वेगळी होती. एका मुलाखतीत पवार साहेब म्हणाले, माझ्या बायकोनं नेसलेल्या प्रत्येक साड्यांची निवड मी स्वतः करतो. हे वाक्य साधं वाटेल, पण यातलं प्रेम खोल आहे. मोठा नेता, देशाचा कारभारी, पण बायकोच्या साड्या निवडायला वेळ देतो. हीच खरी लव्ह स्टोरी नाही का मित्रांनो? राजकीय डावपेच, सत्ता उलथापालथ, आजारपण, संकट सगळं आलं, पण sharad pawar आणि प्रतिभाताईंचं नातं अजिबात डगमगलं नाही. आज सुप्रिया सुळे संसदेत आहेत, वडिलांचं काम पुढे नेत आहेत आणि लोकांसाठी शरद प्रतिभा ही जोडी आदर्श ठरलेली आहे. मित्रांनो, या सगळ्या कथेतून एक धडा मिळतो, पैसा, सत्ता, नाव हे सगळं महत्त्वाचं असतं, पण खरी ताकद आहे ती नात्यांची. शरद पवारांनी महाराष्ट्र जिंकला, पण त्यांच्या मागं खंबीर सावल्यासारख्या उभ्या होत्या प्रतिभाताई. मित्रांनो, ही आहे sharad pawar आणि Pratibha पवारांची अनोखी लव्ह स्टोरी, जिथं प्रेम गाजवलं मोठ्या गाजावाजानं नाही, तर साधेपणानं, खंबीरपणे आणि विश्वासानं. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशा प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.